नमस्कार, मी B R Patil. आज मी आबासाहेब साठे यांना दहा झाडं दिली. जागतिक पर्यावरणा दिनानिमित्त हे दहा झाडे ते नियोजित स्थळी लावतील आणि अ, आ- वृक्ष लागवड अभियानामध्ये सक्सेस होतील. धन्यवाद.
आज अ, पाच उद्या पाच जून अ, पर जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि उल्हासनगर शहर जिल्हा माजी अध्यक्ष पर्यावरण अ, रजनीकांत शहा या दोघांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे झाडं अनाथ आश्रम या ठिकाणी उद्या लावणार आहोत संध्याकाळी पाच वाजता. त्यामुळे वाढत्या दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आहे का क्लिअर आहे?
थांबा.